सगळं नाचायला भेटले. आज तर आमचा नवीनच प्रॉब्लेम झालेला आहे, आमची गाडी चालू होत नाही.
टायर पंक्चर होता, आता बॅटरी संपली.
हा.
जयराम भाऊ तुम आगे बढो.
हम तुमच्या मागे आहे. थांबलेलो आहे आणि ऋषी बघा बस चालवतोय. अरे बापरे.
तर काही आता मी या ठिकाणी मॅजिक दाखवतोय. नीट बघ बॉटलच्या खाली.
आता वरण बट्टी मस्त चुरून घेतलेली, एकदम भारी झालेली. 2 वाजलेले आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी. Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आजचा व्लॉग आहे ना आपला तुळजापूरमध्ये चालू होतोय. इतका वेळचा आम्ही नुसतं गाडीमध्ये झोपा काढल्या, त्यामुळे व्लॉगच चालू नव्हता केलेला. वहिनीचा काय इरादा आहे. तर आता आहे ना आम्हाला दर्शनाला जायचंय.
जोडीने आले फिरायला आणि जोडीने कमी फिरते, इकडे इकडेच पांगले राहते, हात सोडत नसते.
हा, तू अमोल भाऊला धरून फिरतो नुसतं.
मी आम्हाला तुम्हाला धरून तरी फिरतोय की मी आयटम एक काय पकडा.
धरा. मी एवढे जण आहे ना, फक्त सर्वे काय बोलता, चला चला चला, बाकी एका जागेवरच उभे राहता
नाही, आम्ही म्हणतो चलो.
आणि बाकी तरी पण सगळे एकाच जागेवर उभे राहतात नुसतं चला चला. रवी भाऊ तर किती वेळचे एवढंच म्हणताय चला चला चला, पण निघत काही नाहीये पुढं. एवढं सुंदर मंदिर आहे ना हे. ऍक्च्युली मी आहे ना छोट्यापणापासून पहिल्यांदा या मंदिरात आलेली आहे आणि मला मंदिर तर इतकं आवडलं, इतकं छान आहे. आणि आता आहे ना गर्दी पण आहे मंदिरात, पण मंदिर आहे ना खूप जास्त मोठं आहे, त्यामुळे असं सुटसुटीत आहे. ही मंडळी समोर गेलेली, फक्त आम्हीच आहे मागं. आपल्या मागं पण आहे, अक्कांते आहेत आपल्या मागं अजून. जय. तर ते आम्हाला वाटलं काही जास्त गर्दी नाही, पण खाली येऊन कळालं की बाप रे बाप पूर्ण भरलेलं आहे. बाप रे काय गर्दी आहे.
बापरे, कधी दर्शन व्हायचं?
अगं बाय ग, वाजायला लागलं, सगळं नाचायला भेटले. गाडीमध्ये आलेले. काय घेतलं बाळा, काय घेतलं? वाजव वाजव, वाजून दाखव. हा बापले. हर्षू आता सगळ्यांची मालिश करून देणार. हर्षू मला करून देतो, मालिश करून देतो.
काकाची कर पहिले. कसं करतो ग?
कर कर, मालिश करून दाखव.
डोकं दाब, डोकं डोकं.
दाब दाब, डोकं दाब.
हा बघ.
आजचा आहे नेक्स्ट डे आणि आता आम्ही चाललेलो येडेश्वरीला. तर आम्हाला तिथे जायला ना 1 तास लागणार आहे. आम्ही तुळजापूरमध्येच मुक्काम केला. आले आले हर्षद लागलाय खायला. आणि आमच्या हर्षू बघा, हर्षू काय बघतोय? काय खाल्लं तू? दुधू बिशीत खाल्लं ना? कोंबी कुठे दाखव कोंबी. हा ती कोंबली.
ते बाय म्हणतो ते बाय.
अच्छा अच्छा. आज तर आमचा नवीनच प्रॉब्लेम झालेला आहे, आमची गाडी चालू होत नाहीये.
कधी टायर पंक्चर होता, आता बॅटरी संपली.
हा चला उतरा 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 उतरा. अरे बापले, हर्षूला मिची आली. हर्षू चल गाडी ढकलायची आपल्याला, चल खाली चल. ढकला. सगळे गाडी ढकलताय भाऊ. अरे बाप, तुम्ही एवढे मिळून बस ढकलू लागले.
झाली झाली झाली, नाही झाली, ढकला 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 ढकला, झाली झाली झाली, फायनली गाडी चालू झाली.
हा तर गाईज फायनली बस चालू झाली रे भाऊ.
ढकल ढकल गाडी, या ढकल.
हर्षद
भांडणं बघायसाठी किती मोठी ऑडियन्स आलेली आहे. सुरू करा,
हो भांडा ना
सुरू करा.
हो यायला दोघा लोटा
हे पाय ऑडियन्स, हे पाय ऑडियन्स, काय भारी आहे. आता आम्ही आलेलो आहे येरमाळाला येडेश्वरीचं दर्शन करण्यासाठी आणि समोर मंदिर आहे. मंदिर आहे ना थोडं चढून जायचंय, म्हणजे डोंगरावर आहे ना मंदिर, त्यामुळे. तुम्ही इथं काय करताय? तुमची जोडी कुठे आहे?
माझी जोडी नेहमी पाठीमागे पुढे असते.
खूप उंचावर आहे मंदिर आणि आता फायनली मंदिर आलेलं आहे. वरती मंदिर आहे. अरे बापरे, येता येता खूप दम लागला. आणि मेन म्हणजे ना पावसामुळे चिकचिक चिकचिक झालेली आहे, पाय सटकताय. मंदिर उंचावर आहे तर इतकं छान आहे ना, इथून इतकं भारी व्ह्यू येतो. इकडे एकदम मस्त सगळं मोकळं मोकळं आहे, काय भारी हवा येते. वा, नावाने ओरडत होते की तुम्हीच उशीर करता, तुम्हीच उशीर करता, त्यामुळे ना आज आम्ही सर्वात पहिले आलेलो आहे आणि बाकीचे अजून पण येत नाही. किती वेळ झाला आपल्याला येऊन, तरी सुद्धा बाकीच्यांचं यायचं नावच नाहीये.
मावशीच्या अंगात आला अंगात.
आता आम्ही आलेलो आहे मोठ्या देवीचं दर्शन करण्यासाठी आणि आमची बस आहे ना खालीच लावलेली आहे. इथून आहे ना आम्हाला पायी पायी जायचंय. मला वाटलं होतं की वरतीपर्यंत गाडी जाते, पण प्रायव्हेट ज्या बस असतात ना त्या खालीच पार्क कराव्या लागतात आणि वरती पायी पायी जावं लागतं. या मंदिरात इतकं सुंदर आहे ना, म्हणजे आपण जसं लाईनीत लागतो तेव्हापासून देवी आपल्याला क्लिअर क्लिअर दिसते. नाही तर बाकीच्या मंदिरात आहे ना देवीचं जोपर्यंत आपण समोर जात नाही तोपर्यंत दर्शनच होत नाही. इथे खूप सुंदर आहे, म्हणजे जेव्हापासून लाईनीत लागलो तेव्हापासून देवीचं दर्शन होतं. दर्शन घेऊन बाहेर आलेलो ना, आमचं दर्शन ना इतकं छान झालं ना, एकदम शांततेत आणि एकदम मस्त झालंय. सरपंच भाऊ आहेत ना ते गेलेले आमचं भोजनाचं नियोजन करायला. बंद आहे, बंद आहे भोजनाचं. चला सरपंच जेवू घालणार होते ना आम्हाला.
अशा प्रकारे आमचा मोये मोये झालेला आहे तिथे जाऊन.
येस, मोये मोये,
जयराम भाऊ तुम आगे बढो,
हम तुमच्या माग.
हम तुम्हारे साथ है.
हम तुमच्या मागे है.
हा बर ठीक आहे. हा हम तुमच्या मागे है.
जयराम भाऊ तुम आगे बढो. आणि कोणी विचारलं सांगायचं सरपंच भाऊ, सरपंच.
मग सरपंचच आहे
आणि त्यांची निशाणी काय आहे?
देवी.
आणि ब्रीद वाक्य काय भाऊ? ब्रीद वाक्य सांगा.
काय?
जिसका पेट नाही ज्याला
हो सेट नाही.
यस यस.
पोट तो भिकार चोट.
हा हा. आता आम्ही आलेलो आहे मढीला कानिफनाथाचं दर्शन करण्यासाठी आणि ना सर्वांचीच एनर्जी पूर्ण लो झालेली आहे, त्याच्यामुळे पायऱ्या जास्त नाही आहे पण तरी पण एवढं थकल्यासारखं वाटतंय ना. दर्शन झालेलं आहे आणि आमचे दर्शन आहे ना एकदम मस्त झाले आणि इथलं वातावरण इतकं सुंदर आहे, कारण की हे पण मंदिर आहे ना थोडंसं उंचावर आहे. सो इथून आहे ना सगळे डोंगर दिसतात मस्त साईडने, खूप छान वाटतं, एकदम छान थंड थंड हवा पण लागते. आता आम्ही या साईडला आहे ना जेवायसाठी थांबलेलो आहे आणि ऋषी बघा बस चालवतोय. अरे बापरे, अरे बापरे, जमली जमली जमली, फक्त आता थांबली पाहिजे बस. तर ऋषीने एवढी छान बस चालवली आणि आता आहे ना आम्ही स्वयंपाक करतोय. आम्ही म्हणजे मावशी स्वयंपाक करताय आमच्या. हा, तिन्ही मावशी स्वयंपाक करताय मिळून, नाहीतर ना प्रत्येक वेळेस हे एका साईडला राहतात, त्या एका साईडला राहतात आणि या दुसरीकडे राहतं. एक लसूण सोलतं, एक पोळीचं पीठ भिजवतं, एक काहीतरी करत राहतं. आज तिन्ही सोबतच चूल पेटवत आहे. शेवटचा दिवस कस काय, काय झालं?
फास्ट चाला ना ना.
अरे बापरे, चूल मांडली आहे ना.
मग तुला काय दिसेना का?
नाही ना, मला वाटलं आपली शेगडीच आहे. बाप रे बाप, मावशांनी ना मस्त चूल पण पेटवली. आता मला बट्ट्याट करायच्या बट्ट्या.
निरीक्षण निरीक्षण चालू आहे, कोण कसं कसं काम करतंय.
हा, हे सरपंच आणि हे सरपंच चला माग माग मग बॉडीगार्ड आहे का?
ज्यादा नाही. नाही, चला नाही, बॉडीगार्ड आहे.
कोणत्या अँगलनी बॉडीगार्ड आहे?
बॉडीगार्ड.
सरपंच पहा आणि त्यांचा बॉडीगार्ड पहा कसं आहे.
कामकाज पाहते मॅडम.
हा का असिस्टंट? हा ओके. हे सरपंच आहे इथं, हे बघा, हे सरपंच आहे. हे कोण आहे?
हे कोण आहे?
हे बॉडीगार्ड आहे आणि असिस्टंट आहे. आमच्या दुसऱ्या मावशी काय करताय बघू. काय मावशी आहे?
वरण.
वरण शिजवताय. आणि आम्ही कुकर पण घरीच विसरून आलेलो आहे, म्हणून आम्ही पातेल्यामध्ये वरण शिजवतोय. शिजन का पण लवकर?
सीझन ना.
<laughs> शिजन शिजन.
आताच टाकलं आता.
याला काय झालं?
ती शेगडी बंद पडली.
काही चालतच नाही डायरेक्ट.
ते गॅस कमी झाला ना, मग ती लोट नाही घेतली.
कमी झाली ती, कमी झाली. मंडळी पहा कुठून आली, बॉटल घेऊन गेली होती. आ कुठे गेल्या होत्या का? <laughs> निवांत बसलेलो आहे आणि इकडे ना आता मॅच चालू आहे, MI versus GT चालू आहे.
लय भारी खेळती, लय भारी खेळती, एकदम भारी.
ये लय भारी खेळते, लय भारी खेळते. ये
ये सिराज बघ, सिराज, मोहम्मद सिराज.
GT मध्ये ना सिराज?
येस.
येस.
आज पहिल्यांदा
शुभमन गिल पण GT मध्येच आहे.
रोहित शर्मा फोर मारला आता.
येस, मला शुभमन गिल पण आवडतो, पण रोहित शर्मा नो.
वन मॅन आर्मी आहे रोहित शर्मा.
रोहित शर्मा असल्यावर कोणीच नाही लागत समोर. ते ना आमच्या बट्ट्या पण शिजलेल्या आहेत आणि त्यांना ना कापून घेतलेल्या आहेत. आणि इकडे आमचे नाना आता वरण करतायत. बाप रे, नानाच्या हातचं वरण खायचं बाबा. बट्टे तळायच्या बाकी ना फक्त. हा, तोपर्यंत आपलं वरण होईल. डाळ शिजली का पण? शिजली डाळ? वा, दाखवा. मस्त झाली ना डाळ, एकदम मस्त झाली, प्लेन झाली. एकदम मस्त जेवण होणार आहे, एकदम भारी. हा एकदम मस्त. नानाच्या हातचं वरण खायला भेटणार आहे आम्हाला. ह्याच्यासाठी कापल्या का? तळायच्या आहे का? हा सोबत, हा सोबत खायला. ग्रुप करून बसलेले, इकडे एक ग्रुप बसलाय, इकडे एक ग्रुप बसलाय. तिकडच आहे ना सिरियस डिस्कशन आहे, म्हणून आम्हाला तिकडे इंटरेस्ट नाही. इकडे आमचं इम्पॉर्टंट डिस्कशन चालू आहे स्नॅपचॅट वर. इकडे ना बट्ट तळायचा कार्यक्रम चालू आहे. मावशी मस्त खुर्चीत बसून बट्ट तळू लागले. ऋषी आम्हाला सर्वांना आहे ना मॅजिक दाखवतोय.
सगळे इकडे बसा, सगळे इकडे बसा, खाली बसा, खाली बसा.
हे सगळे एका लाईनीत, एका लाईनीत. इकडे नका, समोर नका बसू, तिकडे बसा माग.
तर काही आता मी या ठिकाणी मॅच दाखवतोय. माझ्या हातात किती रुपये पोरं? 5 रुपये. 5 रुपये. ह्या ह्याच्यात काय आहे? नाही पाणी नाही, ते जादूचं पाणी आहे ते. श्रद्धा पुढे.
हा श्रद्धा, हे किती रुपये?
5 रुपये.
नीट बघ, किती रुपये?
5 रुपये ना.
नीट बघ, 5 रुपये.
हा, 5.
या माझ्या हातात आहे.
हा.
हा, आता कुठे?
बॉटलवर.
पुढे बघ, बॉटल मध्ये दिसतंय का?
नाही.
हा, आता बघ कुठे? पुढे, तू पुढे पुढे.
बॉटलवर. हा.
हा, वाक खाली, नीट खाली वाक. कुठे?
बॉटलवर.
नीट बघ बॉटलच्या खाली. ए, कसं वाटलं प्रँक? कसा वाटलं?
वा वा वा. ए दोन शब्द प्रँक बद्दल.
मला खरंच वाटलं होतं की प्रँक आहे म्हणून, हे मॅजिक आहे म्हणून.
पण प्रँक कसा वाटला मग?
अगं बाया,
ओली झाले ना मी सगळी.
आता सरपंचांचं ज्यांचं जेवण झालेलं आहे म्हणून ते आता आहे ना आम्हाला वाढताय. वहिनी बी वाढताय बाबा. आता वरण बट्टी मस्त चुरून घेतलेली, एकदम भारी झालेली आहे. सॉरी तुम्ही नाही बनवलेली आहे, मावशीने त्यांनी बनवलेली आहे. त्यांना मी नंतर thank you म्हणाल, कारण की खूप छान झालेली, खूप टेस्टी आहे.
ओ खालचे कारण भाऊ.
भाऊ इथला नाही करावं लागायचं, खालचे करावं लागेल.
हा हा, हे इम्पॉर्टंट आहे.
भाऊ, तिचा मेंदू इथे आहे गुडघ्यात, गुडघ्याचा करा.
पण भाऊचे कुठला करायचे? भाऊच्यात मेंदूच नाहीये.
नाही अहो भाऊ, तिला म्हणा आमचा मेंदू खिशात आहे, खिशात खिशात म्हणलं मी.
तुमचा करायचं ना.
करा करा करा.
तेव्हा करू पण देऊ राहिला का?
फरक पडन का आता काही?
बट्टोचा कोण आहे करायचं नीट करा ना. आता रात्रीचे 2 वाजलेले आणि आता आम्ही पोचलेलो आहे घरी. घरी म्हणजे आम्ही 12पाशी पोचलेलो आहे आमच्या घराच्या जवळच. सगळा सामान आहे ना आम्ही काढलेला आहे बाहेर आता बच्चा.
चाल रे, ठेवून आपण.
आता सगळ्यांना बाय बाय करत, बाय बाय. एकदा नीट वाला बाय बाय करा आपल्या स्टाईलचं.
भिकारी भिकारी भिकारी.
<laughs> हर्षू हर्षू बाय बाय कर बेटा. हर्षू पण लय बोर झालेला आहे, मस्त गाढ झोपलेला होता आणि त्याला आम्ही उठवून दिलं. गाडी येते आमची. आणि आमच्या नानाने एवढं छान वरण बनवलं होतं ना, मस्त पोटभर जेवण केलेलं आहे आम्ही. आता 2 दिवस भूक नाही लागणार मावशी. <laughs> लय भारी वरण झालं होतं नाना, मस्तच. चला बाय, या तिकडं घरी आता. हा या अक्का तिकडं. हा हा काय मग काय अक्का म्हणू नाही शकत का?
हाव ना.
अक्काच म्हणता ना आजीला वगैरे. आम्ही अक्का म्हणतो म्हणून मग आम्ही अक्का म्हणले. ए चालले का ग? Bye bye.
या का सुरत म्हणा परत एकदा.
हा <laughs> हाय
आई वाटू राहिलं ना ते. अमोल बोलतो असं.
अमोल भाऊ बाय.
बाय मावशी, बाय बाय.
सकाळी किती वाजता उठणार आहे?
आता उठणारच नाही उद्या. मोठा बस मधलं सगळं सामान एवढ्याशा जेन मध्ये बसवलं आता भाऊनी बरोबर. अरविंद माझी पर्स घेऊनच फिरतो, एवढी आवडली माझी पर्स. <laughs> आता भाऊ घेऊन फिरतोय. भाऊ प्रॅक्टिस करून घ्या कशी घेऊन फिरायची. हा बरोबर, अशी घेऊन फिरायची. हा. रात्रीला आम्ही घरी 3 वाजता आलो आणि तसं डायरेक्ट झोपलो. तर आता आहे ना डायरेक्ट सकाळी 9 वाजता उठलेलो आहे. आता आहे ना आपल्या आपल्या कामाला लागावं लागणार आहे. माझा आवाज तर पूर्ण बसलेला आहे, कारण की आम्ही खूप जास्त मजा केली, ओरडलो, इकडं तिकडचं पाणी पिलं, थोडासा इन्फेक्शन वगैरे झालेलं आहे घशात. आणि मेन म्हणजे ना आम्ही तिकडे इतकी मजा केली वगैरे, फिरलो वगैरे, आणि त्यातल्या त्यात आमच्या आईंना काही करमत नव्हतं भाऊ. हे कधी फोन करायचे माहिती आहे का, नेमकं आम्ही कोणत्या तरी मंदिरात आहे, आम्हाला पळायचंय, धावपळ आहे, तेव्हा फोन करायच्या.
मला करमत नव्हतं ना.
प्रत्येक मंदिरात फोन आला, प्रत्येक, बिलकुल बाकी रस्त्यात नाही फोन आला.
हा.
प्रत्येक मंदिरात जेव्हा आम्ही लाईनीत लागलेलो राहायचो, जेव्हा पुढं जायचं राहायचो, तेव्हा आईचा फोन राहायचा आम्हाला. हा, पण आम्ही धावपळीत राहायचो ना, तेव्हाच नेमकं फोन करायच्या.
बघ त्याला पण उलट्या झाल्या.
उलट्या आल्या ना ते बस ना नंतर हे पैठणच्या रोडने इतकी कुदली, इतकी कुदली, इतका घाण रोड होता पैठणवरून.
काम चालू आहे ना.
हा, संभाजीनगरला यायचं, इतका घाण रोड होता, म्हणजे आम्ही एवढे टप्पे खाल्ले. मला ते इथं ते डोक्यात इतकी जोरात लागली ती वरची, आणि इथं असं बेंड पण आलेलं आहे. असे डोकं ठेवून झोपलेली होती मी, ती खिडकीचं ते नसतं का लावायचं, दणकन आदळलं त्याला, इतकं लागलं ते सगळ्यांनाच डोक्याला लागलेलं आहे. याला बी झाल्या का उलट्या, त्याला ताप आलेला आहे ऋषीला.
ताप याला पण आला.
असे कसे पंचर आहे दोघांचे दोघं, फिरायचं तर दोघांच्या अंगात मस्ती आहे.
आणि आपली
माझा फक्त आवाजच गेलाय, बाकी आपण टणटण आहे. कारण की मी एवढी ओरडायची, बाकी कोणीच ओरडायचं नाही, म्हणजे पोरी पोरीच ओरडायचे. हे पोरांनी तर काहीच मजा केली नाही नुसते. म्हणजे ते जयराम भाऊ आणि अरविंद होतं, त्याला आहे ना समोर ड्रायव्हरकडे बघावं लागायचं काय चालू आहे काय नाही. आणि रवी भाऊ राहायचे आमच्यासोबत मस्ती करायला, ऋषी बिचारा ब्लॉगच एडिट करत राहायचा, <laughs> ब्लॉग घ्यायचा, ब्लॉग एडिट करायचा, थोडी मस्ती करायचा, <laughs> थोडी मस्ती करायचा.
धर माझ्या हात दुखले.
आणि बाकी मग त्या मावशी वगैरे मजा करायच्या, मग त्यांच्यामध्ये आम्ही.
आणि ड्रायव्हर एकटाच होता.
हा, ऋषीने बस चालवली माहिती का, 1 किलोमीटर अशी बस घेऊन गेलो आता.
कुठं? साध्या रस्त्याने सरळ.
वळून पण आणली, छोटूच्या रस्त्यातून वळून बी आणली बस. ड्रायव्हर आमच्या जवळ होता आणि तो जयराम भाऊ आणि अरविंद गेला होता आणि बस घेऊन गेले, वळून घेऊन आले होते परत. आता मला सर्वात आधी ब्रश करून आंघोळ करायची, खायचंय प्यायचंय, या घशासाठी काहीतरी करायचंय आणि ऋषीला आहे ना गोळी पण द्यायची आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast.